नगर जिल्ह्यात तातडीनं दुष्काळ जाहीर करावा, दुष्काळी उपाययोजना तातडीनं कराव्यात, पाण्याचे टँकर सुरू करावेत या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं नगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला होता.
नगरच्या विविध तालुक्यात तहसील कार्यालयावर आमदार आणि स्थानिक प्रतिनिधींच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला होता. तसेच रास्ता रोको आंदोलनही करण्यात आली. नगर जिल्ह्यात दुष्काळ जाहीर करा, अन्यथा मुख्यमंत्र्यांच्या नगर दौऱ्यावेळी आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी दिलाय. जिल्ह्यामध्ये पावसाअभावी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि शेतीच्या पाण्याची परिस्थिती ही बिकट झाली आहे. त्यामुळे अडचणी येत आहेत. शेतकरी आत्महत्या करीत आहेत. शासनाने या परिस्थितीकडे गांभीर्याने पाहावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. नगर जिल्हाधिकारी कार्यालयावरील मोर्चाचे नेतृत्व आमदार संग्राम जगताप यांनी केलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आणण्यात आला. मोर्चा याच्याकरता होता की राज्यभरामध्ये, जिल्ह्यामध्ये जे काय दुष्काळाची परिस्थिती आज आपल्याला पाहायला भेटते, तर याच्यावर सरकारने पर्याय करावा. मागील काळामध्ये जसं राष्ट्रीय काँग्रेस काँग्रेस आघाडीचं सरकार या राज्यामध्ये काम करत होतं आणि काम करत असताना शेतकरी हिताचे निर्णय अनेक या सरकारने घेतले होते आणि तशाच प्रकारचे निर्णय या ठिकाणी या सरकारचे आज आज महाराष्ट्रावरती त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रचार करून, अपप्रचार करून, वेगवेगळे आश्वासनं देऊन हे सरकार जे आलंय त्या सरकारने करावं अशी माझी या सरकारला आग्रहाची विनंती आहे. काल सरकारने दुष्काळ जाहीर करावा आणि याच्यामध्ये काही चारा डेपो असतील, छावण्या असतील, हे तातडीने सुरू करावेत अशा प्रकारची आज मागणी आहे. आणि हे जर त्या ठिकाणी लवकर केलं नाही तर येत्या काही दिवसामध्ये या ठिकाणी इथं जिल्हाधिकारी कार्यालयावरती या ठिकाणी उपोषण देखील केलं जाईल आणि त्याच्यामध्ये देखील मार्ग निघत नसेल तर त्याच्या प्रकारे उग्र प्रकारचं आंदोलन देखील या ठिकाणी छेडलं जाईल. अशा प्रकारचा आमच्या सरकारला या ठिकाणी आम्ही इशारा देत आहोत.
दुष्काळी उपाययोजनांच्या विविध मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेसने नगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढला होता.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने सांगणं आहे की या गोरगरीब शेतकऱ्याची त्या ठिकाणी तळमळ तळतळ घेऊ नये. आज संग्राम भाईंच्या नेतृत्वाखाली आज जो हा मोर्चा काढण्यात आला, या मोर्चाच्या स्वरूपात आज कलेक्टरांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं आणि ही परिस्थिती शेतकऱ्यांना सेना भाजपच्या सरकारांनी जाणून घ्यावी आणि लवकरात लवकर याच्यात बदल न केल्यास तीव्र आंदोलन या ठिकाणी निश्चित प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी निश्चित प्रकारे आम्ही करू.
ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची lifeline, Ahmednagar. Nephrologist doctor BH Kalani आणि MD medicine doctor Vikram Aglave यांनी रुग्णांची तपासणी केली. प्रतिनिधी शाहिद शेखसह Somnath Shelke, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.